नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 5 जानेवारी 2024. आज प्रादेशिक हवामान मुंबई इथून जो आपल्याला अंदाज प्राप्त झालेला आहे, एक साधारण 2 एक 5 दिवसाचा आणि त्याच्या पुढचा एक 5 दिवस, म्हणजे असं 10 दिवसाचा अंदाज आहे. तर त्याच्या पहिलेचे जे 5 दिवस आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक असं आहे की तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवली म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि त्यामध्ये विशेषतः जे 2 जिल्हे छत्रपती संभाजीनगर आणि बीड या 2 जिल्ह्यामध्ये 5 आणि 6 म्हणजे आज आणि उद्या या 2 दिवस आपल्या तुरळक ठिकाणी आपल्या वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, विशेषतः दोनच जिल्ह्याबद्दल. आता नंतर जो विस्तारित अंदाज आहे येणारा पुढच्या ह्या आठवड्याच्या नंतरचा पुढचा आठवडा, त्याच्यामध्ये आपण पाहू की जो पहिला आठवडा आहे आपला 5 ते 11 जानेवारीचा, त्या दरम्यान आपल्याला पाऊस हा सरासरीपेक्षा जास्तच आहे, म्हणजे तो हलका स्वरूपाचा असल्यामुळं सुद्धा तो जास्तच वाटणार सरासरीपेक्षा. मुळा कसं असतं की ह्या जानेवारी महिन्यामध्ये आपला मान्सूनचा आता जो पिरियड आहे हा पाऊस फार कमी आहे मान्सून येईपर्यंत, त्याच्यामुळे हा पाऊस आपण सरासरीपेक्षा जास्त म्हणतो. तो पावसाचं जो आपल्याला स्वरूप आहे ते हलक्या स्वरूपाचं असलं तरी तो जास्तच वाटतो. आणि कमाल तापमान आहे त्याच्यात ते सरासरीपेक्षा कमी ते सरासरीपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे, म्हणजे आपल्याला तापमानामध्ये सुद्धा आपल्याला थोडाफार बदल आहे. आणि किमान तापमान हे सरासरी एवढे ते सरासरीपेक्षा जास्त राहण्याचे, म्हणजे अंशतः आपल्याला वातावरण कसं राहणार आहे, आभाळ राहणार आहे, त्यामुळे तो कमाल तापमानामध्ये थोडंफार फरक दिसायला जाणवणार आहे आपल्याला येत्या या 4-5 दिवसामध्ये. जो दुसरा आठवडा आहे त्याच्यानंतरचा 12 ते 11 18 जानेवारी हा पाऊस सरासरी एवढा राहील आणि कमाल तापमान सरासरीपेक्षा कमी राहील त्यावेळेस, आणि किमान हे तापमान सरासरी एवढे ते सरासरीपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. तर आता जे आपण जे सॅक इस्रो अहमदाबादचं जे बाष्प उत्सर्जनाचं छायाचित्र मिळतात आणि आपण तालुक्यांनी आपलं 78 तालुक्याचं पाहिलं महाराष्ट्रामध्ये, तर निश्चित आपल्याला असं दिसेल की बाष्प उत्सर्जनाचा वेग मागील काही दिवसापासून वाढलेला आहे. हे असं दाखवतं की बाबा आपल्याला पाण्याचं नियोजन करायचं आपल्या पिकामध्ये. आता आपण पाहतोय की पावसाचा अंदाज हलक्या स्वरूपाचा जरी पाऊस असला तरी आपला जो कापूस वेचून ठेवलेला आहे त्याची साठवणूक आपल्याला लवकर सुरक्षित ठिकाणी करायची आहे आणि जिथं वेचणी चालू आहे तिथं त्यांनी वेचणी केल्यानंतर त्याला निश्चित व्यवस्थित कोरडा राहण्यासाठी आपल्याला सुरक्षित ठिकाणी ठेवायचं आहे. नंतर आपलं जे दुसरं विशेष म्हणजे तूर पीक आहे. तूर पिकामध्ये सुद्धा आता काही ठिकाणी आपल्या पिकाची आपल्या हार्वेस्टिंग झाली आहे, काढणी झाली आहे, कापणी झाली आहे, तर त्यासाठी आपल्याला जे काढणी करून ठेवले आहे त्याला झाकून ठेवण्याची व्यवस्था करावी, सुरक्षित ठिकाणी ठेवावी. नंतर जिथं आपल्याला तूर पिकाची साठवणूक करायची ती पण आपल्याला सुरक्षित ठिकाणी करायची.
आता आपण जे पाहतोय की घाटेआळीचा प्रादुर्भाव हरभऱ्यामध्ये जाणवत आहे, तो तर मुख्यतः जो आपण किमान व कमाल तापमानाची जी तफावत होती आणि काही वेळेस आपला अंशतः ढगाळ वातावरण होतं, ह्यामुळे ह्याच्यामध्ये आपला प्रादुर्भाव दिसून आला आहे. आणि त्याच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला एक 2-3 प्रकार आहेत. एक तर आपल्याला इंग्रजी TA आकाराचे प्रति एकर 20 पक्षी थांबे करावेत किंवा निंबोळी अर्क किंवा क्विनॉलफॉस असेल 25% EC 20 milli प्रति किंवा बेन्झेट असेल, हे पाऊस नसताना म्हणजे पावसाची उघड असताना आपल्याला हे याची फवारणी घ्यायची आहे. तर हे होते मित्रांनो आपल्याला घाटाळी संदर्भात. आणि विस्तारित अंतरात असं दिसतं की पुढील 5 दिवस हे कोरडे आहेत, त्यामुळे ह्या 5 दिवसामध्ये जर आभाळ असेल, कुठं पाण्याचं स्वरूप असेल तर त्यावेळेस आपण निश्चित फवारणी टाळावी. नंतर आपण पाहतोय की करडई पीक आहे ह्या सीझनमध्ये, याच्यामध्ये सुद्धा ह्याच किमान व कमाल तापमानातील तफावतीमुळे आणि ढगाळ वातावरणामुळे आपल्याला मावाचा प्रादुर्भाव दिसून येत होता. त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला डायमिथोएट आहे 30% किंवा ॲसिफेट आहे 75 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये हे मिसळून याची पावसाची उघड असताना फवारणी करायची आहे. नंतर आपण पाहतोय की ऊसामध्ये जे पूर्व हंगाम ऊसाची लागवड करून जिथे 6 ते 8 आठवड्याचा कालावधी लोटला असेल तिथे 260 किलो युरिया प्रति हेक्टर देऊन पाणी द्यावे, कारण हे पाणी आता हलक्या स्वरूपाचं असल्यामुळे आपण सांगतोय. आणि नंतर याच्यामध्ये खोडकिडीचा सुद्धा प्रादुर्भाव आहे, याला सुद्धा कारणीभूत आहे की तापमानामधील फरक आणि आभाळा जे वातावरण होतं त्याच्यामुळे जे खोडकिडीचं आपल्याला व्यवस्थापनासाठी एक क्लोरोपायरिफॉस साधारण 20 ते 20% 25 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून पाऊस नसताना याची फवारणी करावी. नंतर आपण पाहतोय की हळदीमध्ये कंदमाशीचा प्रादुर्भाव ह्याच वातावरणामुळे जे आपल्याला दिसतंय, त्याच्यासाठी व्यवस्थापनासाठी आपल्याला एक 15 दिवसाच्या अंतराने क्विनॉलफॉस असेल 25% 20 मिली किंवा डायमिथोएट असेल 30% 15 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून आलटून पालटून याची आपल्याला फवारणी घ्यायची आहे. त्याचबरोबर पानावरील ठिपकेसुद्धा हळदीमध्ये दिसून आले, त्याच्यासाठी आपल्याला जो डोस आहे व्यवस्थापनासाठी त्याच्यामध्ये अझॉक्सिस्टॉबिन 18.2 आणि डायफेनकोनझॉल 11.4 10 मिली प्रति आधी अजून परत स्टिकर 5 मिली स्टिकर असं एक साधारण 10 लिटर पाण्यामध्ये पावसाने उडी देऊन याची फवारणी करावी, म्हणजे हे पानावरील ठिपक्यासाठी व्यवस्थापन आहे. नंतर फळबागेमध्ये आपण पाहतोय की जे मृगबार धरलेल्या संत्रा मोसंबीमध्ये आपल्याला फळवाढीसाठी 15 ग्राम 0-0-50 प्रति लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी आपल्याला विस्तारित अंदाजात दिसते की पुढचे 5 दिवस कोरडे आहेत, त्यामुळे त्याच वेळेस आपण याची फवारणी करावी. आंबे बहार धरण्यासाठी मोसंबी बागेत आपल्याला 500 500 500 ग्रॅम व संत्रा बागेत आपल्याला 400 400 ग्रॅम प्रति झाड नत्रस पुरत पालाश खत मात्रा द्यावी. आणि ह्या 5 दिवसात ज्या ठिकाणी पाऊस असेल नंतर आपल्याला हे ज्यावेळेस आपण देऊ त्यावेळेस आपल्याला पाणी नसताना आपल्याला पाणी द्यावं लागणार आहे.
डाळिंबमध्ये सुद्धा आपल्याला जे आंबे बहाराच्या नियोजनासाठी प्रति झाड 300, 250, 250 ग्राम प्रति नत्र, स्फुरद, पालाश खत मात्रातून बागेस आपल्याला पाणी द्यावे. आता जनावरांमध्ये विशेषतः आपण पाहतो की थंडीच्या दिवसामध्ये त्याचं संरक्षण करण्यासाठी आपण विशेष काळजीसाठी आपण मेसेज सांगतो. त्याच अनुषंगाने शेळी असेल, मेंढी असेल, याचं ह्या जनावरांचं आपल्याला थंडीपासून संरक्षण करायचं आहे. त्याकरता त्यांच्या निवाऱ्याची जागा असेल, ऊब असावी, माफक प्रमाणात हवा खेळती असावी, जेणेकरून तिथे त्यांना कुठल्या प्रकारचा आजाराचा प्रादुर्भाव होणार नाही. आणि काही लक्षणं आहेत, विशेषतः भूक मंदावणे, नाकातून पाणी येणे किंवा चालण्याकरता कष्ट होत असेल तर अशा वेळेस आपल्या पशु किंवा वैद्यकीय डॉक्टराचा निश्चित सल्ला घ्यावा आणि त्याच्यानुसार त्याची ट्रीटमेंट करावी. तर शेतकरी बांधवांना, ही होती ह्या आठवड्यात आणि त्याच्या पुढच्या आठवड्यात आपल्या शेतात करायची नियोजन. परत भेटूया पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत नमस्कार.